जीवजंतू असतात जे माणसाच्या, मातीच्या आणि पर्यावरणासाठी खूप घातक आहे. या पाण्याचा मग वापर करायचा असेल तर आपण काय करू शकतो? या पाण्याचा वा-, पुन्हा वापर करत असताना याची विल्हेवाट जर लावायची असेल तर पहिला भाग आहे तो परसबाग. परसबागेचा जर आपण वापर केला तर या पाण्या, पाण्याला आपण शुद्ध करू शकतो, कारण वनस्पती जे पाणी खेचून घेते आणि ते पाणी खऱ्या अर्थाने भाजीपाल्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला वापर करता येते. म्हणजे याच्यातून सुद्धा आपली अर्थ बचत करता येते आणि या पाण्याची विल्हेवाट लावता येते. दुसरा जो प्रकार आहे शोषखड्डा. शोषखड्डा हा प्रकार असा आहे का या पाण्याला तुम्ही उघड्यावर न येऊ देता त्याला जर तुम्ही शोषखड्ड्याच्या माध्यमातून त्याला जर वापरलं, म्हणजे त्याचा उपयोग केला, तर शोषखड्ड्यातून प्रत्येक बाहेर घरातून बाहेर निघणारं पाणी हे भूगर्भामध्ये त्या, त्या, त्याची सडण्याची प्रक्रिया बंद करून टाकते आणि तुम्हाला त्या पाण्यातून जसं आपण चाळणी मारतो किंवा त्याच्यातून काही गाळतो एखाद्या कपड्यातून जसं आपण, तर त्याच्यातून कचरा अलग निघतो आणि पाणी अलग निघते. तशा पद्धतीने जमिनीमध्ये पाणी मुरून जाते आणि खराब पाणी जे आहे ते पाणी जीवजंतूचा संपर्क येऊ देत नाही आणि त्याच्यातून पाणी बहुतांश प्रमाणामध्ये दूषित होण्यापासून वाचते, त्याच्यामुळे ते सांडपाणी होत नाही. मग सांडपाणी कसं होते? हे पाणी जर समजा तुमचं उघड्यावर असेल, शोषखड्डा नाही आहे आणि ते पाणी तुमचं रस्त्यावर आलं, तर रस्त्यावर आल्याच्या नंतर ते पाणी जर तुंबलं तर तिथे एक डबकं तयार होते आणि डबकं तयार झाल्याच्या नंतर ते पाणी साचलं की पाणी पहिल्यांदा एका जमान्यात डबकं निर्माण होत नाही, पाणी पहिलं काय होते, जमिनीत मुरणं चालू होते. पण या पाण्यामध्ये जेव्हा तुमचे रसायन मिस-, मिसळलेले असतात, साबणीचा फेस असेल, जे, अ, जड पदार्थ त्याच्यामध्ये प-, असतात, तर त्याच्यामुळं काय होते, एक तिथे थर तयार होतो. विष-, विषारी ग-, पदार्थ असतात जे खऱ्या अर्थाने जीवाणू त्यातले जमिनीतले मारून टाकते आणि मग तिथं एक पातळ स्तर तयार होतो. तो स्तर स्तराने काय होते, जमिनीत पाणी मुरणं बंद होते.